हाय गाईस, तुम्ही कशात? मला आशा आहे तुम्ही चांगले चांगलेच राहील. तुमच्या न्यू ब्लॉग स्वागत आहे. तर गाईस, आज आपण डबल गाईस ब्लॉग स्टार्ट करायला खूप दिवस झाले, जेव्हा नऊ दहा दिवस झाले असते आपण काही ब्लॉग काही शूट नाही केला. तर गाईस, आज गाईस रक्षाबंधन ना गाईस, रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा गाईस. ना चला वाटतं पुढे. हा ते गाईस, कालच गाईस आत्ता झाली गाईस, कालच्या गाईस मिनी मिनी ब्लॉगसुद्धा गाईस शूट केले. तर तुम्हाला गाईस थोडा लेट बघायला भेटेल आपल्या चॅनलवर, कारण की गाईस मी गाईस सात दिवसाचा गाईस लगातार गाईस मिनी ब्लॉगचं एक चॅलेंज घेतले, त्याच्यामुळे तुम्हाला थोडा लेट भेटेल बघायला. तर चला असं वाटतं पुढे. हा तर गाईस, मला गाईस भरपूर गाईस भूक लागली म्हणून गाईस मम्मीने जेवण सुद्धा गाईस केले, बटाणची भाजी जी केले मम्मीने. पण गाईस मला आता मम्मीने घेतले गाईस गरम गरम साबुदाण्याचे गाईस वडे घेतले आणि करायला, त्याच्यामुळे गाईस मी साबुदाण्याचे वडे खातो, दोन तीन खान ना नंतर गाईस मी जेवायला बसेन. बघू शकतो घेतले आणि खायला. आता गाईस आणि गाईस मी गाईस जेवलो मस्त की गाईस बाकी गाईस मस्त मी दोन दोन तीन गाईस वडे सुद्धा खाली गाईस, साबुदाणे मम्मीने केले वडे. आणि गाईस आज गाईस गाईस नारली गाईस पौर्णिमा आहे आज, दोन दोन म्हणजे सण म्हणजे बघायला गेलं तर आज रक्षाबंधन पण आहे आणि गाईस नारली गाईस पौर्णिमा सुद्धा येईल. तर चला असं वाटतं पुढे. आता गाईस आज गाईस खूप दिवसांना गाईस पावसाने गाईस कालोख केले गाईस, कारण की खूप दिवसांना ऊनच होतं, दोन तीन दिवस झाले ना ऊन लगातार इतका ऊन होता ना. आता मग गाईस किती गाईस घाम फुटले मला. आता मला दाखवतो गाईस किती पावसाने भरपूर गाईस कालोख केले. वाटतात संध्याकाळचे पाच सहा वाजले ना, आता वाजले पावणे दोन वाजले, मला दाखवतो या. हा सगळ्याच बघू शकतो गाईस पावसाने गाईस किती तरी गाईस कालोख केले बघा. बघा गाईस भरपूर गाईस कालोख केले, बघा गाईस किती भरपूर गाईस कालोख केले. गाईस भरपूर गाईस पावसामुळे किती गाईस कालोख केले. हा तर गाईस आता वाजले दोन वाजून आठ मिनटं आहेत आणि गाईस आता राखी बांधूया गाईस. चला तुम्हाला राखी बांधल्यावर तुम्हाला डायरेक्ट भेटतो.
इकडं बघ, खाली इकडे बघ ना.
आता गाईस मी गाईस आता आले गाईस थोडा धाब्यावर गाईस मिनी ब्लॉग आपला अपलोड करण्यासाठी. आणि गाईस इकडे पावसाने मोस्ट गाईस भरपूर गाईस कालोख केले. आता संध्याकाळच्या वाजल्या सहा वाजून झाले दहा मिनटं आल्यात. तर चला गाईस वाटतं पुढे.
गाईस तुम्ही काय बघलेच असतील गाईस शॉर्ट आपले मस्त गाईस मी शॉर्ट घेतलेत. इथून गाईस डोंगर एकदम गाईस जवळ दिसते बघा, एकदम गाईस जवळ दिसते. तर चला गाईस वाटतं पुढे. आता गाईस आपला गाईस कधीच गाईस आपला मिनी ब्लॉग सुद्धा गाईस अपलोड झालेला. आता गाईस जाऊया आपण गाईस आपल्या घरी. आता गाईस आता गाईस मी गाईस घरी आलो गाईस धाब्यावरून, आता जस्ट आलो गाईस. नाही गाईस आज वाटतं गाईस आत्या होतं गाईस जाणार वाटतं घरी. तर चला असं वाटतं पुढे. हा तर गाईस आता गाईस आत्या होतं गाईस आत्याच्या घरी चालले गाईस. आता आत्याची गाईस रिक्षासुद्धा आलेली बघू शकता. आता आत्या गाईस निघले. चला गाईस वाटतं गाईस पुढे. आता गाईस आपण गाईस चार पाच महिने झाले गाईस आपल्या ब्रुनोला काय आपल्या ब्लॉगमध्ये घेतलं नाही गाईस. आता तर गाईस भरपूर गाईस मोठा आले आपला कुत्रा गाईस, भरपूर म्हणजे भरपूर मोठा आले. मला दाखवतो या गाईस. बाहेर गाईस भरपूर गाईस कालोखसुद्धा पडले. आता गाईस थोडी रात्र आले तर साडेसात वाजलेत. तर चला असं वाटतं पुढे. आता गाईस बघू शकता गाईस आपला ब्रुनो गाईस खूप दिवसांनी गाईस ब्लॉगमध्ये आपल्या येत आहे बघा. मस्त गाईस झोपले बघते तर बघा ब्रुनो गाईस बघते. आता गाईस ब्रुनो भरपूर गाईस मोठा सुद्धा आले गाईस बघा. आता झोपले वाटतं तो, उठे डबल ना जरा झो झोपते. तर चला गाईस वाटतो गाईस पुढे. आता गाईस तुम्ही बघलाच गाईस आपला ब्रुनो गाईस मस्त खाली झोपले. तो अख्खा इकडे तिकडे कोण माणसं गेले रस्त्यावरून लगेच गाईस भुकते, त्यांना थकला बाई झोपले सूत मस्त. त्याला किती दोन तीन आवाज दिला बघते वापस झोपते. तर चला गाईस वाटतं पुढे. आता गाईस आता वाजत रात्रीचे आठ वाजलेत आणि गाईस आपला ब्लॉग इथे एंड होत आहे. तुम्हाला आवडला असेल चॅनलला लाईक, चॅनल गाईस सबस्क्राईबसुद्धा करायला गाईस. कोण नवीन प्लीज गाईस चॅनलला सबस्क्राईब लास्टलाच करून जायचं. आपले ब्लॉग तुम्हाला आवडला असतील तर. नाही आजचा आपला ब्लॉग काही जास्त काहीच मोठा नव्हता. प्लीज गाईज पण चॅनल सबस्क्राईबसुद्धा करून जा. तर चला असं वाटतं पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.